शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचे 70 दिवसापासून ते 100 दिवसापर्यंतचं संपूर्ण नियोजन या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मग यामध्ये प्रामुख्यानं मुद्दे कोणते असणार आहे, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तर तो असणार आहे कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पाते धारणा. त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा असणार आहे तर तो आहे शेतकरी मित्रांनो कपाशी पिकामध्ये पातेगळ नियंत्रण. आणि तिसरा जो मुद्दा असणार आहे तर तो आहे पात्याचं बोंडात रूपांतर, बोंडाचं चांगलं पोषण आणि बोंड वजनदार टपोरी बनण्यासाठी तुमचं जे काही खत व्यवस्थापन किंवा जे काही फवारणी आहे, फवारणीचं जे काही नियोजन आहे, तर अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पहिल्या 60-70 दिवसामध्ये जर कपाशीची ॲव्हरेज वाढ कमी आहे मग अशा वेळेस तुम्ही काय नियोजन करायला पाहिजे, किंवा पहिल्या 60-70 दिवसामध्ये कपाशीची ॲव्हरेज वाढ खूप जास्त आहे, कपाशीचं पीक वाढीवर जास्त धावलंय, दोन फांद्यामधलं अंतर जास्त झालंय, दोन पात्यातलं अंतर जास्त झालंय, मग अशा वेळेस आपण काय नियोजन करायला पाहिजे याची पण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, कारण इथून पुढं म्हणजे साधारणतः पोळ्यापासून पुढच्या एक महिन्यामध्ये कपाशी पिकामध्ये काय काय नियोजन करायचं आहे त्याची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे. सर्वांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर पुढचा एक महिना कपाशी पिकामध्ये जे काही नियोजन करायचं आहे त्यासाठी तुम्हाला कोणताही व्हिडिओ बघण्याची तिथं गरज पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना तिथं जोडायचं आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये साधारणतः 60 दिवसापासून ते 100 दिवसापर्यंत हा जो काही एक महिन्याचा कालावधी आहे, साधारणतः एक 100 किंवा 110 दिवस, तर हा एकदम सेन्सिटिव्ह कालावधी असतो कपाशी पिकामध्ये. म्हणजे या काळात कपाशी पिकामध्ये पाते धारणा होणे, पात्याचं बोंडात रूपांतर होणे किंवा पातेगळ होणे, बोंडांचं पोषण होणे, या सगळ्या गोष्टी घडत असतात. मग याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर त्या चुकाचा परिणाम आपल्या उत्पादनावर होतो आणि उत्पादन कमी निघतं. मग आपण काय नियोजन करायला पाहिजे जेणेकरून कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पाते धारणा होईल, त्या पात्यांची गळ कमी होईल, त्याचं बोंडात चांगलं रूपांतर होईल, त्या बोंडाचं पोषण चांगलं होईल, बोंड टपोरी बनतील, वजनदार बनतील आणि उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे शेतकरी मित्रांनो, तर तो आहे खत व्यवस्थापन. आता आपण टॉनिक बायोस्टिम्युलेंट, बरेच शेतकऱ्यांचा भर हा पातेधारणा वाढीसाठी जास्तीत जास्त टॉनिक किंवा बायोस्टिम्युलेंटकडे आहे. मग बायोस्टिम्युलेंट किंवा टॉनिकमुळे पातेधारणा होते, जास्त पाते लागतात, पण टॉनिक, बायोस्टिम्युलेंट किंवा PGRच्या वापरामुळे झालेली जी काही पातेधारणा आहे तर असे पाते 100% तिथं जास्त गळतात शेतकरी मित्रांनो. ही गोष्ट आपण तिथं लक्षात ठेवणं गरजेचे आहे. मग अशा वेळेस कपाशी पिकामध्ये नैसर्गिक पद्धतीनं जास्तीत जास्त पातेधारणा कशा प्रकारे होईल याच्याकडे आपण जास्त लक्ष देणं तिथं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो, तर ज्यावेळेस आपलं कपाशीचं पीक हे 70 ते 75 दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्याला कपाशी पिकाला जमिनीतून एक चांगला रासायनिक खताचा डोस देणं तिथं गरजेचं आहे. मग अशा वेळेस खत कोणतं द्यायचं, तर शेतकरी मित्रांनो एकरी 1 बॅग DAP आणि 1 बॅग MOP potash असा रासायनिक खताचा डोस जर तुम्ही कपाशी पिकाला दिला तर त्यामुळे तुमच्या कपाशी पिकाची चांगली वाढ, फुटवे चांगले होतील आणि जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी त्याची मदत होते. हे झालं शेतकरी मित्रांनो पातेधारणासाठी जमिनीतून कपाशी पिकाला द्यायचं खत. आता अशा वेळेस फवारणीच्या माध्यमातून सुद्धा काही वॉटर सोल्युबल ग्रेड जे आहे तर ते आपण तिथं कपाशी पिकाला देऊ शकतो, ज्यामुळे कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पातेधारणा ही होऊ शकते. मग आपण फवारणीच्या माध्यमातून कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा, तर याच्यामध्ये तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. 13-40-13 विद्राव्य खताचा तुम्हाला अशा वेळेस वापर करता येतो. किंवा शेतकरी मित्रांनो 11-36-24 जी काही न्यूट्रीव्हॅनची ग्रेड आहे त्या ग्रेडचा तुम्हाला तिथं वापर करता येतो. किंवा शेतकरी मित्रांनो महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल नावाचं जे काही खत आहे 9 27 18 7.5 म्हणजे अतिरिक्त सल्फर 7.5% त्याच्यामध्ये मिळतो, त्या खताचा तुम्हाला तिथं वापर करता येतो. कोणतंही द्रव्य खत जर तुम्ही घेतलं तर प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम तुम्हाला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. बेस्ट आहे, ज्या सांगितलेल्या ग्रेड आहे त्याच्यापैकी कोणती ग्रेड तुम्ही घेऊ शकता, यामुळे तुमच्या कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी तिथं मदत होईल. हे झालं तुमचा शेतकरी मित्रांनो पहिला मुद्दा, जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी जमिनीतून खत व्यवस्थापन आणि फवारणीच्या माध्यमातून द्यावयाचे विद्राव्य खतं. आता दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शेतकरी मित्रांनो कपाशी पिकामध्ये झालेली जी काही पातेधारणा आहे तर ती पातेधारणा बोंडामध्ये कन्वर्ट करणे म्हणजे पातेगळ नियंत्रण. पात्यांची गळ कशा पद्धतीने आपल्याला तिथं थांबवता येईल, कारण शेतकरी मित्रांनो सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये तुम्ही गेला की पात्यांची गळ जास्त होते. ही गळ थांबवण्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. मग अशा वेळेस तुम्हाला एक जबरदस्त फॉर्म्युला सांगतो. तुम्ही टॉनिक, स्टिम्युलेंट किंवा जे काही PGR वगैरे आहे पातेगळ थांबण्यासाठी त्याचा वापर करू नका, त्याचा काही फायदा होणार नाही, कारण असं कोणतंही औषध नाही की जे पात्यांची गळ तिथं थांबू शकतं. नैसर्गिक होणारी पातेगळ ती होणारच आहे, पण काही विद्राव्य खतांच्या ग्रेड जर आपण अशा वेळेस दिल्या तर होणारी गळ आपण काही प्रमाणामध्ये तिथं कमी करू शकतो. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्ही नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे, तर बोरॉनचा वापर आपल्याला फवारणीमध्ये करायचा आहे. बोरॉनच्या कमतरतेमुळे जास्तीत जास्त पात्यांची गळ होते. बोरॉनचा वापर करायचा आहे. 20% बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं खत घ्या, 20 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपाला तुम्हाला घ्यायचं आहे. त्यासोबत 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपाला घ्यायचं आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला Zinc sulphate, chelated zinc sulphate 20 gram प्रति 20 लिटरच्या पंपासाठी आणि मॅग्नेशियम सल्फेट शेतकरी मित्रांनो तुम्हाला तिथे घ्यायचं आहे 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. हा जर कॉम्बिनेशन तुम्ही कपाशी पिकामध्ये ज्यावेळेस पात्यांची गळ व्हायला लागली त्यावेळेस जर फवारणी केली तर तिथं जास्तीत जास्त तुम्हाला पात्यांची गळ थांबण्यासाठी त्याची चांगली मदत होईल, म्हणजे पातेगळ नियंत्रणासाठी. किंवा अशा वेळेस तुम्ही प्लॅनोफिक्सचा वापर करू शकता, पण प्लॅनोफिक्स हा 100% पात्यांची गळ तिथं रोखू शकत नाही. त्याचबरोबर कपाशी पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन जास्तीत जास्त पात्यांची गळ होते. मग त्यासाठी आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये इथून पुढे म्हणजे 70 दिवसाची कपाशी झाल्याच्या नंतर पुढे प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ॲमिस्टर टॉप, अँट्राकॉल, 22 टीन, ब्लू कॉपर, M45, साप पावडर, टाटाचं ताकद किंवा अवतार किंवा हरू यांसारखे जे काही बुरशीनाशक आहे तर या बुरशीनाशकांचा तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे आलटून पालटून प्रत्येक फवारणीमध्ये, जेणेकरून शेतकरी मित्रांनो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन पात्यांची गळ होणार नाही. हे झालं शेतकरी मित्रांनो पात्यांची गळ कमी करण्यासाठी एक उपाययोजना. आता शेतकरी मित्रांनो सगळ्यात जो काही शेवटचा मुद्दा होता आपला तो म्हणजे पात्याचं बोंडामध्ये रूपांतर आणि बोंडाचं चांगलं पोषण होण्यासाठी, बोंड वजनदार होण्यासाठी नेमकी आपण काय योजना करायला पाहिजे. तर सुरुवातीला जसं मी सांगितलं DAP potash तुम्ही खालून दिलेला आहे, त्याच्यामुळे ऑलरेडी तुमच्या कपाशी पिकामध्ये पातेधारणा होईल, पात्यांचं बोंडात रूपांतर होण्यासाठी मदत होणार आहे. शिवाय शेतकरी मित्रांनो त्या बोंडाचं चांगलं पोषण होणार आहे, बोंड वजनदार सुद्धा होणार आहे. पण त्याच्यावरच आपण थांबून न राहता अशा वेळेस काही विद्राव्य खताच्या ग्रेड परत एकदा जर आपण फवारणीच्या माध्यमातून कपाशीच्या पिकाला दिल्या तर पात्याचं बोंडामध्ये रूपांतर होण्यासाठी चांगली मदत होते आणि बोंडाचं पोषण होण्यासाठी आणि त्याचं वजन वाढण्यासाठी तिथं चांगली मदत होते. मग अशा वेळेस आपण 05234 ग्रेड तिथं घेऊ शकतो 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो त्यासोबत 04247 ग्रेड आपल्याला तिथं वापरता येते. किंवा शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये आणखी जर तुम्ही बघितलं तर 04932 ही एक चांगली ग्रेड आहे, त्याचा तुम्हाला तिथं वापर करता येतो. शेतकरी मित्रांनो 06020 एक चांगली ग्रेड आहे, त्याचा तुम्हाला तिथं वापर करता येतो. ज्यावेळेस पात्याचं बोंडात रूपांतर होतं अशा वेळेस तुम्ही जर याचा वापर केला तर नक्कीच पात्यांची गळ कमी होईल, जास्तीत जास्त त्याचं बोंडात रूपांतर होईल, बोंडाचं पोषण चांगलं होईल, वजन चांगलं वाढेल आणि उत्पादन वाढीसाठी त्याची मदत होईल. शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे या ज्या काही तीन उपाययोजना मी तुम्हाला सांगितल्या, पहिलं पातेधारणा होण्यासाठी उपाय, त्याच्यानंतर पात्यांची गळ कमी करण्यासाठी उपाय आणि शेतकरी मित्रांनो पात्याचं बोंडात रूपांतर आणि बोंडाचं पोषण तसेच बोंडाचं वजन वाढण्यासाठी जे जे काही उपाय, तर हे सगळे मी तुम्हाला वॉटर सोल्युबल ग्रेड सांगितलेले आहे.
त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बायोस्टिम्युलेंट, टॉनिक किंवा PGR मी सांगितलं नाही आणि शक्यतो त्याचा वापर तुम्ही करूही नका. काही उपाययोजना किंवा जे काही वॉटर सोल्युबल खतांच्या फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार बुरशीनाशक, कीटकनाशकाचा वापर हा करू शकता. आता राहिला प्रश्न की ॲव्हरेज वाढ कमी असेल पहिल्या 60-70 दिवसामध्ये तर काय करायला पाहिजे किंवा जास्त वाढ असेल तर काय करायला पाहिजे. आता वाढ कमी असेल तर आपण शेतकरी मित्रांनो DAP हा दिलेला आहे, त्याच्यामुळे वाढ चांगली होईल किंवा ज्या काही वॉटर सोल्युबल खतांच्या ग्रेड फवारणीतून आपण देणार आहे त्याच्यामध्ये काही प्रमाणात नत्राचं प्रमाण आहे, त्यामुळे कपाशी पिकाची तिथं वाढ होणार आहे. जास्त त्याच्यासाठी नायट्रोजन तुम्हाला कपाशी पिकाला देण्याची गरज नाही, म्हणजे युरिया किंवा अमोनियम सल्फेट अशी जमिनीतून देण्याची तिथं गरज पडणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, वाढ जास्त असेल, कपाशी पीक वाढीवर जास्त धावलं असेल, दोन फळ पांद्यातील अंतर जास्त असेल, दोन पात्यातील अंतर जास्त होत असेल तर मग काय करायला पाहिजे? तर वाढ कंट्रोल होण्यासाठी बरेच शेतकरी कपाशी पिकाचा शेंडा खोडतात. शेंडा खोडायचा नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्याऐवजी बरेच PGR आहे की जे वाढ कंट्रोल करू शकतात. तर अशा वेळेस तुम्ही कल्टार याचा वापर करू शकता, टाबोलीचा वापर तुम्हाला तिथं करता येतो शेतकरी मित्रांनो, किंवा लिहोसिन आहे, लिहोसिनचा वापर करता येतो, चमत्कार चा वापर तिथं तुम्हाला करता येतो. याचा जर तुम्ही वापर केला तर कपाशी पिकाची तिथं तुमच्या वाढ कंट्रोल होईल आणि वरची होणारी वाढ ही थांबून कपाशीची जी काही पसरट वाढ आहे तर ती होण्यासाठी तिथं मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा वापर तिथं करू शकता. शेंडा हा खुडू नका.